शिक्षक बांधवांना नमस्कार. Abhyas Tree या यूट्यूब चॅनलमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत आहे. मित्रांनो, आपण सध्या Maha TET 2025ची तयारी करत आहोत. येत्या 23 नोव्हेंबर रोजी ही परीक्षा संपूर्ण महाराष्ट्रामध्ये होत आहे. त्यासाठी सर्व जणांचा जोमाने अभ्यास चालू आहे आणि त्या अभ्यासामध्येच आपल्या या चॅनलकडून जेवढे काही बसलेले उमेदवार आहेत त्या उमेदवारासाठी फूल ना फुलाची पाकळी म्हणून हे प्रश्न आम्ही आज आपल्यासमोर घेऊन येत आहोत. मराठी पेपर 1 आणि 2 मधील काही संमिश्र प्रश्न आहेत. मित्रांनो, हे प्रश्न असेच परीक्षेला येत असतात, हे तुमच्या पाहिल्यानंतर लक्षात येईल. चला तर मग सुरुवात करूयात. परंतु पुढे जाण्या अगोदर मित्रांनो, आपण जर या चॅनलवरती नवीन असाल तर आमच्या या चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला प्रेस करा. तर मग सुरुवात करूयात. तर आपलं आजचं टायटल आहे मराठी पेपर 1 आणि 2 मधील काही संमिश्र प्रश्न. असेच प्रश्न परीक्षेला येत असतात. चला मग पाहूयात. पहिला प्रश्न आहे, सूर्य उगवला आणि अंधार पळाला या वाक्यात कोणता अलंकार आहे? मित्रांनो, उत्तर पाहून घेऊयात आणि म्हणजे मग त्याचं स्पष्टीकरण बघूयात. उत्तर आहे ते म्हणजे चेतना गुणोक्ती. तर यामध्ये आपण पाहूयात, आता याचं एक्सप्लेनेशन करूयात थोडंसं, की सूर्य उगवला आणि अंधार पळाला. अंधार कधीच पळत नसतो, परंतु त्याला माणूस जसा पळू शकतो तसं त्याला माणसाचं रूप दिलेलं आहे. म्हणजे त्याच्यामध्ये चेतना निर्माण केलेली आहे या अंधारामध्ये. म्हणून या ठिकाणी इंग्रजीत जर पाहिलं तर याला पर्सनिफिकेशन असं हा अलंकार आहे असं आपल्याला सांगता येईल या ठिकाणी. म्हणून उत्तर आपलं आहे ते म्हणजे चेतना गुणोक्ती. आता पण जर उत्प्रेक्षाकडे जर पाहिलं तर उत्प्रेक्षामध्ये काय असतं की इथं तुलना दिसत नाहीये. म्हणजे उत्प्रेक्षा हा काय करत असतो या ठिकाणी, हा तुलना करणारा हा काय आहे थोडक्यात अलंकार आहे. आता मग थोडक्यात यामध्ये आपल्याला सांगता येतं की जसं की सारखा, सारखी असे या ठिकाणी काही शब्द आपल्याला पाहायला मिळालेला नाही, म्हणून उत्प्रेक्षा येणार नाही. आता रूपकमध्ये जर गेलो तर रूपकमध्ये काय असतं की डायरेक्ट तुलना केलेली असते. रूपकमध्येही तुलना असते परंतु ती डायरेक्ट असते. तर ती या ठिकाणी जणू किंवा म्हणजे या पद्धतीने शब्द असतात त्या, तर या ठिकाणी आपल्या रूपकमध्ये सुद्धा पाहायला मिळणार नाही. विरोधाभासमध्ये जर पाहिलं तर येतं विरोधार्थाचे काही शब्द प्रमाणात आपल्याला त्या ठिकाणी दिलेलं असतं, म्हणून ते देखील येणार नाही. तर उत्तर आपलं आहे चेतना गुणोक्ती. आणि म्हणून मग दोन्ही प्रकारे आपण या ठिकाणी क्लॅरिफिकेशन केलेलं आहे. अंधार पळाला, पळाला जो आहे तर अंधार पळू शकत नसतो, त्याला मानवाचा तो गुण त्याच्यामध्ये दाखवलेला आहे. म्हणून आपलं उत्तर या ठिकाणी आहे ऑप्शन क्रमांक 3 किंवा सी, चेतना गुणोक्ती. चला पुढे जाऊयात. दुसरा प्रश्न आहे, ती चालली होती फुलांवरती. बघा या ठिकाणी आता खरंच फुलांवरतून चालता येणार आहे का? नाही, माणूस प्रत्यक्षात फुलावर चालू शकत नाही. म्हणून मग या ठिकाणी अतिशय म्हणजे खूपच जास्तीचं सांगितलेलं आहे. म्हणून हा काळ जो सॉरी हा जो अलंकार आहे हा अतिशयोक्ती अलंकार आहे. मित्रांनो, आपण जर उपमा अलंकार पाहिलं तर इथं उपमा कशाची दिलेली नाहीये, म्हणजे सारखी वगैरे असं काही इथं पाहायला मिळत नाही. यमक अलंकार, यमक यामध्ये जर पाहिलं तर दोन्हीचे जर पाहिलं चालली आणि फुलांवरती, इथं यमक बी जुळत नाहीये, म्हणजे दोन्ही अक्षर जर समानता असली तर. आता अनुप्रासमध्ये जर गेलो तर अनुप्रासमध्ये याला आपण ॲलिट्रेशन असं इंग्रजीत म्हणत असतो, म्हणजे याचा एखाद्या शब्दाचा किंवा अक्षराचा वारंवार पुनरावृत्ती ती झालेली असते, ती अनुप्रासमध्ये असते. म्हणून मग इथं या ठिकाणी या वाक्यामध्ये ते काही प्रकार तसा दिसत नाही. उत्तर आहे आपलं अतिशयोक्ती अलंकार. चला पुढचा प्रश्न आहे, केशवसुत यांना मराठी कवितेचे कोणत्या उपाधीने संबोधले जाते? तर केशवसुत जे असतात किंवा जे आहेत त्यांना आद्य कवी म्हणून ही सर्वजण संबोधत असतात. त्यानंतर पुढे आपण पाहूयात की चौथा नंबरचा आहे, खालीलपैकी कोणता शब्द समासयुक्त आहे? आता समासयुक्त जर पाहिलं तर दोन शब्द एकत्र येत असतात आणि म्हणून मग त्यांचा संक्षेप तयार होत असतो. या ठिकाणी हे जर पाहिलं तर आपल्याला याचं उत्तर पाहायला मिळेल पर्वतराज. पर्वत आणि राज हे काय आहे थोडक्यात, हे दोन्ही मी एक दोन शब्द एकत्र मिळून तयार झालेले आहेत, म्हणून तो समासयुक्त या ठिकाणी शब्द आहे, हे आपल्याला या ठिकाणी सांगता येत असतं. मनुष्य, नदी आणि पुस्तक हे मात्र या ठिकाणी साधे शब्द आपल्याला ते पाहायला मिळतात, ते असमासयुक्त आहेत हे आपण असंही म्हणू शकतो. चला पुढचा पाचवा प्रश्न आहे तो म्हणजे फुलपाखरू या शब्दात कोणता समास आहे? आता फुलपाखरू जे आहे तर आपण जर पाहिलं तर याला फुलपाखरू असे नाव जर पाहिलं तर या ठिकाणी लक्षात राहू द्यायचं आहे, इथं पाखरू आहे परंतु ते फुलासारखे आहे, म्हणजे याचा अर्थ इथं अगोदर विशेषण आणि त्यानंतर पुढे जर पाहिलं तर या ठिकाणी नाम पाहायला मिळत आहे. ही रचना येत आहे म्हणजे याचा अर्थ तो जर समास जर पाहिला तर विशेषण प्लस नाम अशी जेव्हा रचना येते त्यावेळेला आपण Karmadharaya Samas असं म्हणत असतो या ठिकाणी. आता तत्पुरुष इथं या ठिकाणी येणार नाही, इथं विभक्तीचा काही प्रश्न येत नाही, द्वंद्व नाही, फुल आणि पाखरू असं नाही होणार. Bahuvrihi जर पाहिलं तर म्हणजे थोडक्यात म्हणजे शब्द असा दिला आणि त्याचा अर्थ जर वेगळा निघत असेल तर तो Bahuvrihi Samas पाहायला मिळेल, परंतु तोही नाही आहे. म्हणून मग या ठिकाणी Karmadharaya Samas, विशेषण अधिक नाम ही रचना आपल्याला या ठिकाणी पाहायला मिळते. म्हणून मग कर्मधारय या ठिकाणी आपल्याला हा समास पाहायला मिळतो. त्यानंतर प्रश्न सहावा आहे, मी आलो म्हणजे काम झालेच समजा, या वाक्यातील क्रियापद कोणते आहे? तर या ठिकाणी आलो म्हणजे मी समजा, तर यातलं एकच आहे तर या ठिकाणी, म्हणून मग आपल्याला उत्तर सांगता येतं आलो. तर हा सर्वसाधारण पणे आपल्या लक्षात येते की ते क्रियापद आहे. त्यानंतर सातवा प्रश्न आहे, पाऊस पडो वा न पडो मी जाणारच, हा प्रश्न आहे. तर या ठिकाणी आपल्याला सांगता येत असतं की विधानार्थी, प्रश्नार्थी, संधिवाचक आणि संभाव्य. तर यांच्यामध्ये जर आपण पाहिलं तर पाऊस पडो अथवा न, आता साधं वाक्य असतं तर ते विधानार्थी आहे, प्रश्न विचारलेला असता तर ते थोडक्यात या ठिकाणी प्रश्नार्थी असतं. आणि या ठिकाणी मग आपल्याला कदाचित जाईन असं जर जर असतं तर ते संभाव्यता असते, परंतु मग या ठिकाणी आपल्याला सांगता येतं की वा न पडो म्हणजे पडो वा न पडो म्हणजे एकदम खात्रीशीर सांगितलेलं आहे, म्हणून मग तो जाणारच आहे, इथं एकदम पूर्ण शक्यता दिलेली आहे, म्हणून मग या ठिकाणी आपलं उत्तर आहे संधिवाचक. तर या ठिकाणी पुढे जाऊयात. मग नको इतकं बोलू नकोस या वाक्यात कोणता भाव आहे? तर यामध्ये आपल्याला सांगता येतं आज्ञार्थी, विद्यार्थी, संभाव्य आणि अनुमोदक. तर या ठिकाणी आपल्याला सांगितलेलं आहे की आज्ञा केलेली आहे बोलू नकोस या पद्धतीने, हे समजून घ्यायचं आहे या ठिकाणी. आता इथं आपल्या लगेच लक्षात येतं की इथं आज्ञा आहे, बोलायचं नाही असं सांगितलेलं आहे, म्हणून मग प्रश्न जो आठवा आहे याचं उत्तर आपल्याला ए पाहायला मिळतं. आता विद्यार्थी यामुळे येणार नाही की त्या ठिकाणी इच्छा दर्शवलेली असेल तर या ठिकाणी इच्छा तशी दर्शवलेली नाहीये. संभाव्य जर पाहिलं तर शक्यता इथं या ठिकाणी दाखवली का नाही, आणि अनुमोदक या ठिकाणी सहमती दाखवलेली नाहीये, म्हणून मग या ठिकाणी आपल्याला हे तीनही ऑप्शन पाहायला मिळणार नाहीत किंवा उत्तर येणार नाहीत. तर त्याचं योग्य उत्तर आहे आज्ञार्थी.
अभ्यास या शब्दाचा योग्य धातू कोणता? तर अभ्यास या शब्दाचा योग्य धातू आहे मित्रांनो अस, हे लक्षात राहू द्यायचं आहे. अभ्यास हा अस या धातूपासून तयार झालेला आहे, म्हणजे अभि अधिक अस या पद्धतीनं असा त्याचा संधीचा प्रकार आहे. म्हणून मग तो अभ्यास अशा पद्धतीनं शब्द तयार झालेला आहे. म्हणून अस हा त्याचा काय आहे, योग्य धातू आहे, हे लक्षात ठेवणं गरजेचं आहे. भास, बस आणि व्यास हे तीनही काय होणार नाहीत, या ठिकाणी बसणार नाहीत किंवा त्यांचं याच्याशी काही अर्थसंबंध येत नाही. चला त्यानंतर पुढे 10वा प्रश्न आहे, माझा मित्र आला या वाक्यातील माझा हा शब्द कोणत्या प्रकारचा आहे? मित्रांनो हे खूप सोपं आहे. तर बघा या ठिकाणी पाहूयात मग हे सर्वनाम आहे. आता आपण जर पाहिलं तर माझा मित्र, माझा, माझी, माझे हे काय आहे थोडक्यात हे सर्वनाम आहेत आपल्याला माहिती आहे. नाम येणार नाही, विशेषण येणार नाही या ठिकाणी. आता क्रिया विशेषण, क्रिया कशी घडलेली आहे, विशेषण म्हणजे या ठिकाणी नामाबद्दल अधिक माहिती सांगितल्या जाणाऱ्या शब्दाला विशेषण असं म्हणत असतो आणि नाम तर इथे या ठिकाणी येणार. मग या ठिकाणी आपल्याला पर्याय क्रमांक 2 हे करेक्ट उत्तर पाहायला मिळते, माझा हे सर्वनाम आहे. त्यानंतर 11वा प्रश्न जर पाहिला, तो लवकर धावतो या वाक्यात लवकर हा शब्द कोणत्या प्रकारचा आहे? तर आता कसा धावतो हे आपण पाहिलं. धावण्याची क्रिया जर पाहिली तर ही क्रिया कशी होते, म्हणजे क्रियेविषयी अधिक माहिती सांगणारा शब्द असेल तर तो क्रियाविशेषण असतो. म्हणून मग आपलं उत्तर आहे या ठिकाणी क्रियाविशेषण. त्यानंतर 12वा प्रश्न आहे, विद्या ही अमूल्य संपत्ती आहे या वाक्यातील कर्ता कोण किंवा कर्ता कोणता आहे? तर या ठिकाणी संपत्ती आहे, पण बघा पण ती कोण आहे संपत्ती, तर ती विद्या आहे. म्हणून मग हे लक्षात घेणं गरजेचं आहे की कोण जे उत्तर मिळत असतं तर ती तो कर्ता आपल्याला पाहायला मिळत असतो. म्हणून विद्या हे त्याचं उत्तर आहे, हे लक्षात राहू द्यायचं आहे. तो वाक्यातला कर्ता आहे आपल्याला सांगता येईल. सूर्यबिंबाला आग लागली या वाक्यात अलंकार कोणता? आता अलंकार, आग लागत असते का सूर्यबिंबाला? नाही लागणार. म्हणून आग लागण्याचा प्रकार म्हणजे ही वस्तूंना आग लागू शकते, म्हणून मग या ठिकाणी तो चेतना गुणोक्ती प्रकार या ठिकाणी किंवा अलंकाराचा प्रकार आपल्याला पाहायला मिळत असतो, हे या ठिकाणी सांगितलेलं आहे. त्यानंतर आपण जर पाहिलं तर पुन्हा एकदा बघूया तर रूपक, इथं रूपक म्हणजे थोडक्यात थेट तुलना नाहीये. त्यानंतर अनुप्रास म्हणजे अक्षराची पुनरावृत्ती देखील नाहीये आणि सारखा वगैरे शब्द या ठिकाणी आलेले नाहीत, म्हणून मग उपमा अलंकार सुद्धा तिथे बसणार नाही. चला त्यानंतर पुढचा प्रश्न आहे 14व्या नंबरचा, पु ल देशपांडे यांचे बटाट्याची चाळ हे साहित्य कोणत्या प्रकारात मोडते? आता चरित्र, आत्मकथन, विनोदी लेखन आणि कविता. तर हे आहे विनोदी लेखन. मित्रांनो, हे विनोदी लेखन जर आपण पाहिलं तर हे सामाजिक जे व्यंगप्रधान जे लेखन आहे तर हे त्यांनी केलेलं आहे आणि म्हणून मग ते विनोदी लेखन आहे. तर या ठिकाणी आत्मकथन, चरित्र नाही, त्यानंतर आत्मकथनही नाही आणि ही कविता तर बिलकुल नाही आहे. चला, त्यानंतर मग हे विनोदी लेखन आहे हे समजून घेऊन आपण पुढे जाऊयात 15व्या प्रश्नाकडे. तो आहे तो शांतपणे बोलतो. या वाक्यात कोणता शब्द क्रियाविशेषण आहे? तो बोलतो, बोलण्याची क्रिया होते, पण कसा बोलतो? तो शांतपणे बोलतो. उत्तर मिळालेलं आहे पर्याय क्रमांक बी, शांतपणे. त्यानंतर कुसुमाग्रज यांचे विशाखा हे कोणत्या प्रकारचे साहित्य आहे? मित्रांनो, कुसुमाग्रज यांचं जे विशाखा आहे तर तो काव्यसंग्रह आहे, म्हणून तो कविता संग्रह असं त्याचं उत्तर आपल्याला या ठिकाणी सांगता येईल. कादंबरी नाही, निबंध नाही, नाटकही नाही. तर आपण कुसुमाग्रज जे आहेत त्यांचं नाटक आपल्याला माहिती असणं गरजेचं आहे. ते नाटक सर्वांना माहिती आहे, ते म्हणजे नटसम्राट. नटसम्राट हे त्यांचं खूप गाजलेलं नाटक आहे, हे आपण समजून घेणे गरजेचं आहे. चला, त्यानंतर पुढे आहे शब्दसंग्रह. या शब्दात कोणता समास आहे? आता शब्दसंग्रह, शब्दांचा संग्रह चाचीचे या ठिकाणी आलेला आहे, म्हणजे याचा अर्थ जर येत असेल तर म्हणजे विभक्ती जर समासात पाहायला मिळत असेल तर तो समास म्हणजे तो Tatpurush Samas आपल्याला पाहायला मिळत असतो. म्हणून मग या ठिकाणी द्वंद्व येणार नाही, शब्द आणि संग्रह नाही, शब्दांचा संग्रह चाचा चाचीचे या ठिकाणी पाहायला मिळेल, म्हणजे द्वंद्व येणार नाही, कर्मधारय येणार नाही आणि त्यानंतर बहुव्रीही येणार नाही. तर आपण मगाही पाहिलेलं आहे की संग्रह कसा आहे, तसं असतं तर कर्मधारय आलं असतं, परंतु या ठिकाणी शब्दांचा संग्रह आहे म्हणून तो Tatpurush Samas आहे, हे आपण या ठिकाणी सांगू शकतो. उत्तर क्रमांक 3 म्हणजेच तत्पुरुष हे त्याचे योग्य उत्तर आहे. तो अभ्यास करत आहे या वाक्यातील क्रियापदाचा काळ विचारलेला आहे. अपूर्ण वर्तमान काळ, साधा, पूर्ण आणि रीती वर्तमान काळ. आता अपूर्ण वर्तमान काळात जर आपण गेलो तर हे करत आहे, त आहे, हे शेवटचे दोन हे लक्षात घ्यायचं आहे, म्हणजे क्रिया सुरू आहे म्हणजे हा अपूर्ण वर्तमान काळ असतो, हे लक्षात घ्यायचं आहे मित्रांनो. तो अभ्यास करतो, तो असतं करतो, तर या ठिकाणी तो साधा वर्तमान काळ पाहायला मिळाला असता. त्याने अभ्यास केलेला आहे, ल आहे किंवा ला आहे असं असतं तर तो पूर्ण वर्तमान काळ आला. आणि तो अभ्यास करीत असे, करीत असे असं जर असेल तर तो रीती वर्तमान काळ असता. परंतु या ठिकाणी करत आहे म्हणजे हा अपूर्ण वर्तमान काळ आहे, हे आपण समजून घेणे गरजेचे आहे. जाणे या धातूपासून तयार होणारा भाववाचक नाम थोडक्यात कोणता आहे? तर जाणे इथं ही जशी क्रिया असणार आहे तशाच पद्धतीनं त्याचं भाववाचक नाम हे देखील जाणेच होता हे किंवा होतंय, हे लक्षात राहू द्यायचं आहे मित्रांनो. तर आपण जाणे आपल्याला माहिती ही जाण्याची क्रिया असते, परंतु ज्यावेळेला क्रियेला नाम रूप आपण देत असतो त्यावेळेला त्याचं भाववाचक नाम तयार होत असतं. म्हणून मग या ठिकाणी जाणारा होणार नाही, कारण जाणारा जर पाहिलं तर तो कृदंत असतो. त्यानंतर गेलो हे क्रियापद आहे आणि जातो हे आपण जर पाहिलं तर हे सुद्धा काय आहे वर्तमान काळातील, हे सुद्धा काय आहे वर्तमान काळातील, हे सुद्धा वर्तमान काळातील क्रियापद आहे मित्रांनो. म्हणून मग या ठिकाणी आपलं परफेक्ट उत्तर आहे जाणे, हे आपल्याला या ठिकाणी सांगता येतंय. त्यानंतर तो धावत आला या वाक्यात क्रियापदे किती आहेत? तर या वाक्यामध्ये क्रियापद आहेत दोन, एक धावत म्हणजे धावणे आणि दुसरं आहे आला म्हणजे येणे. तर हे दोन या ठिकाणी क्रियापद आपल्याला पाहायला मिळतात. म्हणून मग उत्तर आहे पर्याय क्रमांक 2. तर या ठिकाणी मित्रांनो आपण असे 20 प्रश्न पाहिलेले आहेत. आपल्याला जर हे प्रश्न आवडले असतील तर नक्की आम्हाला कळवा आणि आणखी आपल्याला कोणत्या प्रकारचे किंवा जशा प्रकारचे व्हिडिओ हवे आहेत त्या पद्धतीने आम्हाला कमेंटमध्ये सांगा. आम्ही तुमच्यासाठी ते व्हिडिओ घेऊन येऊ. असेच जर आपल्याला हे व्हिडिओ आमचे आवडत असतील तर आम्हाला लाईक करायला, आमच्या आणि चॅनलला सबस्क्राईब करायला मात्र विसरू नका. थांबूयात या ठिकाणी. धन्यवाद मित्रांनो.